सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सीबीडी बेलापूर ब्लॉक कमिटीच्या वतीने सकाळी आठ वाजल्यापासून सीबीडी बेलापूर बस डेपोजवळ दादर येथील चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या भीम अनुयायांसाठी नाश्ता व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. नवी मुंबई राष्ट्रीय काँग्रेसचे समन्वयक अरविंद नाईक यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सीबीडी बेलापूर तालुका ब्लॉक अध्यक्ष प्रशांत वाघ, नवी मुंबई जिल्हा काँग्रेस प्रवक्ता अरुण जोशी, जिल्हा सरचिटणीस दत्ता माने आणि रमेश मेस्त्री, जिल्हा सचिव संतोष गव्हाणे, सीबीडी बेलापूर तालुका ब्लॉक उपाध्यक्ष दुर्योधन पारवे आणि नरेंद्र राजपूत, तसेच ब्लॉक काँग्रेस सचिव योगेश माटे आणि किरण कांबळे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी जवळपास एक हजार अनुयायांनी नाश्त्याचा लाभ घेतला. तसेच देशातील पुढील सर्व निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी मतपत्रिकेवर घेण्यासाठी सह्यांची मोहीम राबविण्यात आली होती व त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला.
बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त इथं उपस्थित झालेलो आहोत. ज्या बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य शोषित दलित पीडितांच्या न्याय हक्कासाठी अर्पण केलं, ह्या देशातील लोकांना, शोषित पीडितांना न्याय मिळावा म्हणून या देशाची राज्यघटना ज्यांनी लिहिली, ज्याच्यामध्ये दलित शोषित पीडितांचे न्यायभूत हक्क समाविष्ट केले, त्यांचाच महापरिनिर्वाण दिन आहे. आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला त्या प्रगाढ सूर्याचा आजच्या दिवशी अस्त झाला जरी असेल तरी त्यांचा प्रखार प्रकाश झोत तुमच्यानी माझ्या जीवनामध्ये आपलं आत्मलिंग फुल फुल्लिंगित करण्यासाठी पुरेसं उपयोगी आहे. आज देशाची एकंदरीत परिस्थिती बघताना बाबासाहेबांच्या ह्या निर्वाण दिनी आपणावर फार मोठी जबाबदारी आहे की त्यांनी निर्माण केलेली घटना मोडतोड करून त्याद्वारे पुन्हा एकदा मनुवादी सरकार आणण्याचं, मनुवादी संस्था राज्यघटना किंवा त्याची प-, परंपरा अनुवादण्याचं काम काही लोकांनी चालवलेलं आहे. आपणास विनंती आहे की आज ही मोठी जबाबदारी आपल्याला पडली असताना आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ह्याच्यासाठी बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या घटनेचं रक्षण करूया आणि मनुवादी लोकांना त्यांच्या ह्याच्यामधून पुन्हा एकदा हद्दपार करूया आणि बाबासाहेबांच्या तत्वाशी एकनिष्ठ राहूया अशी सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरि परिनिर्वाण दिन आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी खूप काही केलं. असुरक्षित समाजाला त्यांनी विकसित करण्यासाठी, त्यांनी बांधून ठेवण्यासाठी भरपूर भरपूर काही योगदान दिलेलं आहे आणि त्यांचे जे विचार आहेत हे विचार आजही आपल्या समाजामध्ये जिवंत आहेत आणि त्यांच्या ह्या विचारांना पुढे नेण्यासाठीच आज आपली नवी मुंबई काँग्रेस कमिटीतर्फे त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्या विचारांना असंच पुढे नेत राहायचं आणि जो असंग असंघटित समाज आहे, असुरक्षित समाज आहे, ह्या समाजाच्या विकासासाठी, त्यांना बांधून ठेवण्यासाठी आपण सर्वांनी पुढे असाच प्रयत्न करत राहायचा असं आपण ह्या दिवशी प्रण करूया आणि बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण करूया. जय हिंद, जय भीम.
नमस्कार, जय भीम सर्वांना. आज बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिन आहे. या क्रांतीसूर्याचा आज स्मृतिदिन, त्यांना विनम्र अभिवादन. सीबीडी बेलापूर ब्लॉक काँग्रेस कमिटीतर्फे आज आपण इकडे चैत्यभूमीवर जाणाऱ्या सर्व भीमसेवकांसाठी फराळ आणि चहाचं आपण आयोजन केलेलं आहे. तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून आम्ही अजून एक उपक्रम आज सुरू केलेला आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वांना आपल्याला माहीतच आहे की राज्य राज्यभरामध्ये जो काही गोंधळ उडाला आहे, नव्हे तो गोंधळ केला गेला आहे आणि आम्हाला या बॅलेट पेपरवर या बॅलेट पेपरवर आपल्याला मतपत्रिका ज्या आहेत त्या मतपत्रिकेवर मतदान व्हावं ही आमची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची मागणी आहे आणि सर्वसामान्य जनतेतील ही भावना आहे. आणि ही भावना निवडणूक आयुक्त, पंतप्रधान, राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्यापर्यंत ही भावना आमची पोहोचवण्यासाठी आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष माननीय खरगे साहेब, प्रदेशचे अध्यक्ष माननीय नानाजी पटोले साहेब आणि आमचे समन्वयक अरविंद नाईक साहेब, तसेच इतर सर्व वरिष्ठ आमचे सीबीडीतील पदाधिकारी आबा दळवी, तालुका अध्यक्ष प्रशांतजी वाघ यांच्या आदेशाने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सह्यांची मोहीम इथे सुरू केलेली आहे. सकाळी आठ वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू आहे आणि आठ वाजल्यापासून आतापर्यंत दोनशे लोकांनी इथे याच्या विरोधात सह्या दिलेल्या आहेत आणि अजून बराच वेळ शिल्लक आहे.
जवळजवळ पाच ते दहा हजार लोक या सीबीडी बेलापूर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने लोक सह्या देत देणार आहेत आणि सरकारला जागे करण्यासाठी हा आमचा एक प्रयत्न असणार आहे. धन्यवाद. जय भीम.
Madhuri Kamble, News R T R, C B D Belapur, Navi Mumbai.